श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे आहे, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होतील. कारण प्रत्येकाच्या घरात काही ना काही अडचणी असतात, कुणाला पैशाचे प्रॉब्लेम्स असतात तर कोणाला कामाचे, कारण काम गेल्याने माणसंसुद्धा अस्वस्थ होऊन जातात, त्यामुळे पैसासुद्धा येत नाही. पैसा आला तरी तो पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नाही. प्रत्येकाच्या भरपूर अशा इच्छा असतात, पण ज्या ह्या इच्छा असतात त्या अपूर्णच राहतात. कारण इच्छा पूर्ण करायचं म्हटलं तर पैसाच लागतो. तुम्ही किती उपवास केले आणि त्याचे यश हे योग्य वेळी जर तुम्हाला मिळत नसेल किंवा घरामध्ये अडीअडचणी अडथळे असतील तर तुम्हाला सर्व काही इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात समाधान शांती येण्यासाठी तुम्हाला स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे, 9 गुरुवारचे उपवास करायचे आहे, जेणेकरून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील व तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात जीवनात पाहिजे ते सर्व काही स्वामी महाराज देऊन टाकतील. याचप्रमाणे गुरुवारचे जे 9 गुरुवारचे जे आपले जे व्रत आहे ना, ते महिलांनी करायचे आहे. कोणत्याही महिन्याला किंवा कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हे व्रत करण्यास चालू करायचे आहे. हे व्रत करत असताना मनात श्रद्धा ठेवून व्रत करायचे आहे. तसेच 9 गुरुवारी येईपर्यंत महिलांनी उपवास करायचा आहे. जर या 9 गुरुवारमध्ये काही वैयक्तिक प्रॉब्लेम अडथळे आले तर त्या दिवशी तुम्ही म्हणजे त्या दिवशीचा जो गुरुवारचा उपवास आहे ना, तो उपवास तुम्ही पुढच्या गुरुवारी करू शकतात. तसेच मांडणी पूजा तसेच कथाही आपल्याला वाचायची पण नाही आहे. तसेच 9 गुरुवार व्रत करत असताना त्यामध्ये तुम्हाला अडचणी येतच असतात, तर त्या दिवशी गुरुवारी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, पण पूजा मांडायची नाही आहे आणि तो गुरुवार पकडायचा पण नाही आहे. तो गुरुवार आपण पुढं ढकलून द्यायचा आहे. पण हा जो काही गुरुवार येईल ना, तो पकडायचा आहे आपल्याला, पण आपल्याला असं मोजणीमध्ये धरायचा नाही आहे. तर त्या दिवशी पूजा करायची नाही, मांडणीसुद्धा तुम्हाला करायची नाही. तर मग पुढच्या गुरुवारी तुम्हाला पूजा करायची, मांडणीसुद्धा करायची आहे, तो गुरुवार पकडायचा आहे. जर मित्रांनो गुरुवारचे व्रत हे नेमके कसे करायचे आहे आपण या आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. सकाळी लवकर उठून गुरुवारची मांडणी करायची आहे. तसेच तुम्ही गुरुवारचे व्रत करत असताना त्याची पूजा किंवा मांडणी असेल ते तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी एकाच वेळेस ठरवायचे आहे. जास्तीत जास्त करून तुम्ही ही पूजा सकाळी करायची आहे. सकाळी स्वच्छ स्नान झाल्यावर तुम्ही देवघरात देवघराच्या तिथे तुम्ही जिथे देव ठेवलेले तिथे देवघरासमोर जायचं आहे. देवघरामध्ये चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला लाल, हिरवा किंवा सफेद रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे. तसेच वस्त्र अंथरल्यानंतर त्या वस्त्रावर तुम्हाला स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. फळंसुद्धा अर्पण करायचे आहे. तसेच स्वामींना गोड नैवेद्य म्हणून तुम्ही मिठाई, बर्फी, गोड शिरा, दूध अशा प्रकारचे काही गोड नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवायचे आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. स्वामींच्या फोटोला किंवा स्वामींच्या मूर्तीला गंध अष्टगंध लावायचा आहे. तसेच फुलेसुद्धा स्वामींच्या फोटोजवळ ठेवायची आहेत. अशी स्वामींची पूजा तुम्हाला करायची आहे. तसेच स्वामींची पूजा झाल्यानंतर तुम्हाला कथा वाचायची आहे. जर ही कथा वाचण्यासाठी तुमच्याकडे पोथी असेल तर त्या पोथीमधून वाचायची आहे. जास्त करून कोणाकडे पोथी नसते, जर कोणाकडे पोथी नसेल तर त्या व्यक्तीने कोणाकडे वैयक्तिक दुसऱ्याकडे असेल तर ती पोथी तुमच्याकडे झेरॉक्स वगैरे करून घ्यायची आहे. आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता तुम्ही. हे बघून तुम्हाला ती कथा वाचायची आहे. जसे की ज्यांच्याकडे पोथी असेल तर पोथीमधून वाचायची आहे, त्यांच्याकडे नाही त्यांनी स्क्रीनशॉट किंवा पोथीचे पूर्ण पुस्तक तुम्हाला झेरॉक्स मारून घ्यायचे आहे.
तसेच ही कथा वाचून झाल्यानंतर स्वामींना नमस्कार करायचा आहे. जी काही इच्छा असेल तर तुम्ही स्वामींच्या पुढे सांगायची आहे. तसेच हे तुम्हाला 9 गुरुवार सलग करायचे आहे. तसेच उपवास व स्वामींची पूजा करायची आहे. जर अडचण आली असेल तर गुरुवार करायचा नाही, पण त्या गुरुवारचा उपवास करायचा आहे. हे 9 गुरुवारचे उपवास केल्यानंतर जो 9वा आणि शेवटचा गुरुवार असतो त्या दिवशी तुम्हाला गोरगरिबाला काहीतरी दान करायचे आहे किंवा घरामध्ये 9 कुमारिका बोलवून हळदी कुंकू व प्रसाद तसेच एक भेटवस्तू म्हणून कुमारिकांना द्यायची आहे. याचप्रमाणे 9 गुरुवारचे व्रत केल्याने नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तसेच जे काही तुम्हाला आयुष्यामध्ये, जीवनात किंवा इतरांसाठी काय पाहिजे आहे ते सर्व तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळून जाईल. पण हे गुरुवारचे व्रत करत असताना नेहमी मनाने, श्रद्धेने, विश्वासाने केल्याने त्याचे नक्कीच यश प्राप्त होते. हे गुरुवारचे व्रत महिलांनी किंवा कुमारिकांनी केले तरी सुद्धा चालते. त्याचे फळ अवश्य तुम्हाला मिळत राहील. जे काही तुम्हाला हवं आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रमाणात मिळत राहील. मित्रांनो, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. श्री स्वामी समर्थ.